राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सगळं स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा हा आहे मित्रांनो की हे आपण बेडवरती soyabeen लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एकशे आठ व्हरायटी आहे. तर याला बेड पाडण्याचं कारण तुम्ही बघू शकता, रान काळीच आहे आणि चिबडतं आहे. बघू शकता तुम्ही किती पाय खोल चालले तसं आहे, इतकाले पाय फसालेत, बघू शकता तुम्ही. तर ही आपण टोकन यंत्राने याच्यावर लागवड केलेली आहे. तर ही लागवड थोडीशी आपली लेट झाली होती, कारण की मधामधी पाऊस नव्हता, त्यामुळं आपण थोडीशी लेट झालेले आहे. तर बघू शकता soyabeen थोडं वाढलेलं नाही आणखी. तर याला आता सध्या आपण टॉनिक मारलो, टॉनिक मारलेलं आहे, फवारणं चालू आहे. आणि याच्या अगोदर एकदा मोग्यानं खत पेरलं याला. दोन एकरचा दोन एकर आहे. बघू शकता तुम्ही. तर टोकन यंत्रानं लागवड केली आहे इथं.